पिंजर शहरातील वॉर्ड क्रमांक दोन मधील विहिरीत मोठा नंदी वळू पडल्याची माहिती आज तेवीस जून रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान बऱ्याच नागरिकांनी येथीलच मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना दिली. क्षणाचाही विलंब न करता आपल्या साहित्य व पथकासह पोचून rescue ऑपरेशन सुरू केले. विहीर ही चाळीस फूट खोल आणि चार फूट अरुंद होती आणि त्यातही कपारी यात फसलेला वळू पाहता कोणत्याच परिस्थितीत काढणं शक्य नव्हते. अशा परिस्थितीत पाच तासाच्या अथक प्रयत्नानंतर वळूला जिवंत तेही सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळाले. अरुंद विहिरीमध्ये चारही पाय खाली आणि जागा कमी असल्याने खाली वळू अडकून बसला होता. असे विचित्र व अडीअडचणी शेवटी बचाव कार्य यशस्वी करण्यात आले. बाहेर काढल्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या वळूला जीवरक्षक दीपक सदाफळे यांनी सी पी आर व प्रथम उपचार करून उठून उभे केले. वळूला रिकव्हर पोझिशन घेतल्यानंतर थंडगार पाण्याने हेड कुलिंग केले. यानंतर चार प्रेशर पॉईंट देऊन पुन्हा सी पी आर चालूच ठेवले. याच कार्यवाहीत चक्क वळू उठून चालायला लागला. ही विश्वास न बसणारी कार्यवाही यशस्वी होताच उपस्थित नागरिकांसह महिलांनी हर हर महादेवाचा गजर केला. ही विश्वास न बसणारी अशी प्रक्रिया उपस्थितांना प्रथमच पाहायला मिळाली. rescue ऑपरेशनमध्ये पथकाचे जवानांसह विशेष गावातील तरुणांनी, नागरिकांनी मोलाचे सहकार्य केले. विठ्ठल वरुडकर यांनी स्वतः हजर राहून जे सी बी उपलब्ध करून दिली. संतोष आप्पा विभूते यांनी ट्रॅक्टरसह योगेश विभूते हे हजर झाले. राधेश्याम सारसकर यांनी चेन ब्लॉक आणून दिला. असे सहकार्य लाभले. यावेळी रमेश आप्पा खोबरे, माजी सरपंच अशोकराव लोणागरे, श्यामबापू देशमुख हजर होते. अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली.
घेऊन आम्ही घटनास्थळी पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी पाहिले असता विहीर ही चाळीस फूट खोल होती आणि अरुंद फक्त चार फूट होती आणि अशामध्ये कपारीसुद्धा होत्या. त्याला वळू वळूला बाहेर काढणे तर कुठल्याही प्रकारे शक्य नसल्याचे दिसून येत होते. आणि तरीही आम्ही आणि विशेष म्हणजे त्याला बाहेर काढून जिवंत काढणे हे आमच्यासाठी एक चॅलेंजिंग ऑपरेशन होते. आणि ते आम्ही पाच तासाच्या अथक प्रयत्नाने त्या वळूला आम्ही बाहेर बॅकअप केले. Wire rope, seat harness, safety belt, carabiner, लोखंडी रॅम्प, र रॉड आणि या रॅम्पच्या साहाय्याने आम्ही त्या ठिकाणी त्या वळूला बॅकअप करून शेवटी सुखरूप बाहेर काढलेच. आणि हे विशेष म्हणजे गावातील सगळे आमचे युवक आणि स्थानिक नागरिकांनी खूप मोठे मोलाचे सहकार्य त्या ठिकाणी आम्हाला वळू वर वर वळण्यासाठी सगळ्यांनी वायर रोप पकडून पूर्ण ताकदीनिशी एक मानवीय साखळी बनवून त्या ठिकाणी व वळूवर काढण्यासाठी विशेष मदत सगळ्या युवकांची पिंजरमधील आणि नागरिकांची आम्हाला त्या ठिकाणी मिळाली. वर काढल्यानंतर वळूला कुठल्याही प्रकारची वळू हालचाल करत नव्हता, बेशुद्ध अवस्थेमध्ये होता. अशा वेळी मी क्विक रिस्पॉन्स करून त्याला सी पी आर दिला आणि सी पी आर दिल्यानंतर त्याला हेड कुलिंग केले. हेड कुलिंग केल्यानंतर त्याला रिकव्हरी पोझिशनवर घेतले आणि रिकव्हरी पोझिशन घेतल्यानंतर परत त्याला चारच्या स्टेपच्या सायकलने त्याला परत सी पी आर दिला आणि तो वळू उठून उभा राहिला. असे झाल्याबरोबर उपस्थित नागरिकांनी, महिलांनी हर हर महादेव असा एक त्या ठिकाणी एकच नारा दिला आणि त्या ठिकाणी वळू हा सुखरूप चालायला लागला. एक आश्चर्यकारक, डोळ्यावरसुद्धा विश्वास बसत नव्हता. अशा ठिकाणी आज एवढ्या मोठ्या नंदीला आम्ही जीवनदान दिल्याचं खूप समाधान आमच्या टीमला होत आहे. धन्यवाद. जीवरक्षक दीपक सदाफळे सर, rescue टीम पिंजर आणि स्थानिक नागरिक.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.